नमस्कार मित्रांनो, tu hi re maza mitva या मालिकेमध्ये ईश्वरीने खूप भयंकर गोष्ट केलेली आहे. भयंकर नाही म्हणता येणार खरं तर, कारण ईश्वरीने अर्णवकडून वधवून घेतलेले आहे. खरी गोष्ट सत्य वधवून घेतलेले आहे. मित्रांनो, आता ईश्वरी अर्णवच्या पाठीमागेच लागलेली आहे. तिला असं वाटतंय की अर्णव सरांनी त्यांच्या तोंडानेच बोलावं की माझं तुझ्यावर प्रेम आहे. परंतु मित्रांनो, सुरुवात तर कोणीतरी करायला हवीच ना, कारण एकाने सुरुवात केली तर दुसरा शेवट करेल ना त्या गोष्टीचा. परंतु इथे सुरुवात कोण करणार यापासूनच काय बोलतात ना, प्रश्नचिन्ह आहे. कारण ईश्वरीला असं वाटतंय की अर्णव सर त्यांच्या मनातल्या भावना मला सांगतील आणि अर्णवला असं वाटतंय की ईश्वरी बोलेल. त्यामुळे ते दोघं एकमेकांना बोलतात की या मुलींना काही कळत नाही, ईश्वरी बोलते या मुलांना काही कळत नाही. परंतु ईश्वरी बापरे प्रचंड चिडचिड करत आहे. तिला प्रचंड राग येत आहे, स्ट्रेस येत आहे, तणाव येत आहे. का? कारण अर्णव तिला बोलत नाही की मी सिंदोर, माझं तुझ्यावर प्रेम आहे, आपण आपल्या मैत्रीची गाडी पुढे नेऊया, प्रेमात रूपांतर करूया. परंतु अर्णव मात्र बोलतच नाही. परंतु आता मित्रांनो, अर्णवची तरी काय चुकी? त्याला असं वाटते की ईश्वरीने बोलावं. कदाचित मी असं बोललो आणि तिला राग आला, तिने हाय ती मैत्री पण तोडून टाकली तर मग काय करायचं? मग जे आहे ते व्यवस्थित चालू आहे असं त्याला वाटतं. परंतु इथे ईश्वरीला असं वाटतं की यार मी का बोलू पहिल्यांदा, सरांनी पण त्यांच्या भावना व्यक्त केल्या पाहिजे ना, त्यांनी बोललं पाहिजे मला, कारण मी स्पेशल आहे. मित्रांनो बापरे, या दोघांचं काय चाललंय ना खरंच काय कळत नाही. आणि अर्णव बोलत नाही म्हणून ईश्वरी एवढी तनतन करत आहे. अर्णवला डब्बा सुद्धा दिला नाही तिने, तो डब्बा तिने आकाशला दिला पण त्याला दिला नाही. ही ईश्वरी पण एवढी क्यूट आहे ना, डब्यातल्या भाज्या अर्णवसाठीच केल्या बरं का मित्रांनो, वांग्याचं भरीत आणि आणखीन कसली मटकीची उसळ, या भाज्या अर्णवच्या आवडीच्या, परंतु डबा दिला आकाशला आणि आकाशला बोलते की तुमच्या आवडीच्या भाज्या केल्या आणि खा बरं का तुम्ही प्रेमाने. म्हणजे नवरा बायकोचं भांडण पण किती क्यूट असतं ना, पाहायला इतकं भारी वाटतं, मजा येते. इकडे ती मामी मामाचं डोकं खात आहे की मला घेऊन चला भंगारवाल्याच्या दुकानात, माझा तो बॉक्स खूप महत्त्वाचा होता. मित्रांनो, तिचं भांडं फुटता फुटता राहिलं, नाही तर आज तिचं काही खरं नव्हतं. त्या बॉक्समध्ये तिने अर्णवच्या आई, आपलं अर्णवच्या वडिलांचे आणि ईश्वरीच्या आईचे फोटो लपवलेले असतात. परंतु आता त्यांना कुणालाच माहीत नसते की एवढं बॉक्समध्ये इम्पॉर्टंट काय, परंतु ती मामाचं डोकं खात असते आणि मामाला मात्र संशय येत असतो की त्या बॉक्समध्ये असं काय आहे की वल्लरी एवढी मागं लागली. तर इकडे मित्रांनो, राकेशने तर चांगलाच मार खाल्ला आहे गुंडांचा, कारण त्याने ज्या त्या भावाकडून पैसे घेतले होते ते पैसे परत न केल्यामुळे तो चांगलाच बदलला गेला आहे. तर इकडे आपली ईश्वरी आणि अर्णवचं वेगळंच काहीतरी चाललंय. इकडे आता अर्णव विचार करतोय की आज काहीही झालं तरी मी ईश्वरीला सांगूनच टाकणार की मी सिंदूर, माझं तुझ्यावर प्रेम आहे. मित्रांनो, आता अर्णव प्रॅक्टिस करतोय, पण अर्णव सांगू शकेल का? काय वाटतं तुम्हाला, अर्णव खरंच आता सांगेल का ईश्वरीला की माझं तुझ्यावर प्रेम आहे? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.